हे उपवासाचे आप्पे तुम्ही पाहू शकता, मस्त टम्म फुगलेत आणि छान खरपूस भाजल्या पण गेले आहेत. आतून लुसलुशीत तर बाहेरून मस्त कुरकुरीत तयार होतात आणि बनवायला तसा फारसा वेळ लागत नाही. उपवासाच्या दिवशी आपल्याला साबुदाणा खिचडी, वडे, थालीपीठ बऱ्याच वेळेस खावंसं वाटत नाही, तर हे वरईचे आप्पे जरूर करून पहा, अगदी तुम्ही सहज बनवू शकता. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे आप्पे करण्यासाठी इथे मी 1 कप भगर घेतली आहे. तर बरेच जण याला वरईसुद्धा म्हणतात. ही दिसायला अशी दिसते आणि कुठल्याही किराणा दुकानात अगदी सहज तुम्हाला मिळेल. ही वरई आता आपल्याला 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर चांगली हाताने चोळून धुवून घेऊया. बऱ्याच वेळेस आपल्याला उपवासाच्या दिवशी साबुदाणा खावासा वाटत नाही, तर असे वरईचे पदार्थ पचायलाही हलके असतात आणि खायलाही छान लागतात. तर आता ही धुवून झालेली आहे. वरून स्वच्छ पाणी घालूया आणि अर्धा तास अशीच भिजवत ठेवायची आहे. आणि ही वरई भिजतीये तोपर्यंत आपण इतर कामे करून घेऊया. तर इथे मी पाव कप साबुदाणा घेतला आहे. हा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आप्पे कुरकुरीत सोबतच आतून मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपण यामध्ये साबुदाणा घालतोय. तुम्ही भाजण्याच्या ऐवजी उन्हात ठेवून घेतला तरी काहीच हरकत नाही, पण सध्या पावसाळा आहे, यातलं मॉइश्चर कमी करण्यासाठी मी हलकसं याला 2 मिनिट भाजून घेतेय. तर मंद गॅसवर चमच्याने हलवत भाजून घ्यायचंय. आता 2 मिनिट झाली आहे, तर एवढाच आपल्याला हा भाजायचा आहे. काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये घालून थंड करून घ्यायचा आहे. आता हा पूर्णपणे थंड झालेला आहे. थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि अगदी बारीक दळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा साबुदाणा मी फिरून घेतलाय. थोडासा जाड राहिला तरी चालेल. अर्धा तास पण झालेला आहे, तर वरई पण आपली भिजलेली आहे. ही पण आता मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. बारीक होण्यासाठी मी हा साबुदाणा छोट्या भांड्यात दळून घेतला होता, आता मोठ्या भांड्यात घालूया. अर्धी वाटी दही घालायचंय, तर दह्यामुळे बाइंडिंग छान येतं. आणि गरजेपुरतंच आता पाणी घालून फिरून घेऊया. तर सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं फिरून घेतल्यानंतर मग लागेल तसं पाणी घालायचंय. एकदम जर आपण पाणी घातलं तर पीठ पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे जसं लागेल तसं घालायचंय. तर आता हे पीठ आपण एका भांड्यात काढून घेऊया. मिक्सरला लागलेलं पीठ पण मी सगळं काढून घेतलंय.
हातावर घेऊन दाखवते तर माझ्या हाताला थोडीशी खरखर लागतीये, म्हणजे आपला बारीक रवा असतो त्याप्रमाणे बारीक ठेवायचंय. आता यामध्ये इतर जिन्नस घालूया. पाव कप शेंगदाण्याचा कूट, तर शेंगदाणे भाजून त्याचा कूट मी करून घेतला होता. 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तरच घाला. चवीनुसार मीठ. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिट याला चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ हलकं होतं. तुम्ही जर हे पीठ शेंगदाणे आणि इतर जिन्नस न घालता रात्रभर झाकून ठेवलं तर मग यामध्ये सोडा घालायची गरज नाही. पण आज आपण हे इन्स्टंट आप्पे बनवतोय, म्हणजे झटपट आप्पे बनवतोय, त्यासाठी मी अगदी 2 चिमूटच सोडा घातलाय. फार घालण्याची गरज नाही, पण असा सोडा घातला म्हणजे आप्पे छान फुलून येतात, फुगतात आणि खायलाही मग हलके लागतात. सोडा घालून छान फेटून घेतलंय. आता लगेच आप्पे बनवून घेऊया. तर गॅसवर मी आधीच आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. तर आप्पे पात्र छान गरम करून घ्यायचं आणि मगच यामध्ये तूप किंवा तेल घालायचं. आप्पे पात्र जर चांगलं गरम झालेलं नसेल तर हे आप्पे मग या पॅनला चिकटतात. तर यामध्ये मी आता शेंगदाण्याचं तेल घातलं आहे. आता कडेने आधी पीठ घालून घेऊया आणि मग मध्यभागी घालायचं, कारण आप्पे पॅन मध्यभागी जास्त गरम असतो. सगळं पीठ मी आता घालून घेतलंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि यावर आता झाकण ठेवूया आणि छान भाजून घ्यायचेत. तुम्ही जर गॅस मोठा ठेवला तर हे पटकन भाजले जातात, पण आतून कच्चे राहतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला भाजून घ्यायचेत. आता साधारण 2 ते 3 मिनिट झाली आहेत, तर मस्त फुगले आहेत आप्पे. थोडंसं वरून तेल घालायचं आणि नंतर पलटून घ्यायचंय. तर एकदम सुरेख भाजल्या गेले, छान खरपूस दिसतायत, रंग पण सुरेख आलाय. आता दुसऱ्या बाजूने पण चांगले भाजून घ्यायचेत आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाले की मग काढून घ्यायचे. तर मी उलटसुलट करून हे भाजून घेतलेत, एकदम मस्त दिसतायत. अशाच पद्धतीने आता सगळे आप्पे बनवून घ्यायचेत. तर दुसऱ्या बॅचचे आप्पे हे नेहमी पहिल्या बॅचपेक्षा जास्त छान तयार होतात, म्हणजे व्यवस्थित भाजले जातात आणि त्याला तेल किंवा तूप कमी टाकलं तरी चालतं. तर आता हे मी सगळं पीठ घालून घेतलंय, झाकण ठेवायचंय आणि पहिलेप्रमाणेच ह्याला सुद्धा भाजून घ्यायचंय. आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत, हे सुद्धा अगदी छान भाजल्या गेलेत.
दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाले की काढून घ्यायचे. तर आपले दुसऱ्या बॅचचे आप्पे पण एकदम मस्त झालेले आहेत. तर घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 15 ते 20 आप्पे तयार होतात. तुमच्याकडे जर आता आप्पे पात्र नसेल तर तुम्ही अगदी हे तव्यावर सुद्धा बनवून घेऊ शकता. तर खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मी हे पीठ थोडंसं आता पातळ करून घेतलंय. तर आपण जसं डोस्याला पीठ सोडतो किंवा धिरड्याला पीठ सोडतो तसंच सोडायचंय. गॅसची फ्लेम मीडियमवर करायची आणि याला भाजून घ्यायचंय. तर हा पण एकदम छान भाजल्या गेलाय. हे असे धिरड्याप्रमाणे पण खायला मस्त कुरकुरीत लागतात. आता झटपट चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी आता अर्धी वाटी ओलं खोबरं कट करून घेतलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, तर हे मी भाजून साल काढून घेतलं होतं. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अगदी थोडंसं आलं घातलं आहे, मीठ घालायचंय आणि 1 चमचा दही घालूया. दही नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. आणि आता गरजेनुसार पाणी घालून ही चटणी मिक्सरमधून वाटून घ्यायची. तर मस्त अशी आपली उपवासाची चटणी पण तयार आहे. ही तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता, पण मी आज यावरून एक फोडणी घालणार आहे. तर तेल मी गरम करून घेतलंय, यामध्ये थोडेसे जिरे घालूया आणि ही तयार फोडणी आता या चटणीवर घालायची आहे. तर अशी उपवासाची चटणी तुम्ही अगदी उपवासाच्या इडलीसोबत, डोस्यासोबत, धिरड्यासोबत किंवा अशा आप्प्यासोबत, थालपीठासोबत सुद्धा खायला खूप छान लागते. तर आपले गरमागरम वरईचे आप्पे आणि चटणी तयार आहे. खायला अप्रतिम लागतात. उपवासाच्या दिवशी आपल्याला साबुदाणा खिचडी, वडे, थालीपीठ बऱ्याच वेळेस खावंसं वाटत नाही, तर हे वरईचे आप्पे जरूर करून पहा आणि केल्यावर कसे झाले कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.